<laughs>
पण एक नजरिया असतो मॉडेलिंग आणि ऍडव्हर्टाईज ह्या गोष्टींकडे बघण्याचा आणि तिथे काम करणाऱ्या मुलींकडे. तुला ते फेस झालं का? Because obviously तू जसं म्हणतेस की तू मिडल क्लास होतीस आणि ऑब्व्हियसली तुझे स्ट्रगल होता.
हो, हो, हो. हो हो
तुझ्या पॅरेंट्सनी तरी तुला सपोर्ट केला, पण सोसायटीमध्ये किंवा आपण वावरत असतो, इंडस्ट्रीमध्ये शिफ्ट केलंस तू मॉडेलिंग टू ऍक्टिंगमध्ये, तेव्हा मग त्यांनी जो नजरिया ठेवला होता की अरे, ये तो मॉडेल आहे, तेव्हा काय झालं होतं आणि तू त्यांना कशी उत्तरं दिली होतीस आणि अजूनही देत असशील?
येस, म्हणजे कथ्थक डान्सर, एकदम असं काकूबाई, कथ्थक नाचणारी मुलगी जेव्हा मॉडेलिंग फील्डमध्ये गेली,
<laughs>
म्हणजे मी माझ्या आईबाबांनी असे असे अनुभव घेतलेत की बाकीच्यांना काय झालं ना श्रावणी, त्यावेळेला ना मॉडेलिंग काय असतं हे लोकांना माहीत नव्हतं.
माहिती नव्हतं.
तेव्हा इंस्टाग्राम नव्हता, गुगलवर फार कमी माहिती होती, लोक नाही तेवढे अभ्यासू होते या क्षेत्राबाबत, या क्षेत्राशी काही संबंध नव्हता. आणि आता असं म्हणायला गेलं तर माझ्या बिल्डिंगमध्येच एक 100 एक फोटोग्राफर असतील, 10-15 मॉडेल्स असतील. तेव्हा एका एरियात सुद्धा मॉडेल किंवा ऍक्ट्रेस, अरे ते तर खूप वेगळ्या राहतात, मॉडेल तर अरे बापरे. तर त्यावेळेस ना मॉडेलिंग करते म्हणजे नक्की काय करते लोकांना नाही कळायचं. आपल्याकडे मॅगझिनचं वेड नाहीये. पण तेव्हा मी मॅगझिन शूट करायचे, पण आपल्या सहसा घरी मॅगझिन, फेमिना मॅगझिन वगैरे नाही.
नव्हतं, हो.
काय नाही, माझं बालपण असं नाही गेलं की आपण मॅगझिन बघतोय, त्या मॅगझिनमध्ये 600-700 रुपये घालतो, तर लोकांना माहीतच नसायचं मी काय काम करते. सो रुमर्स असे असायचे की ही कॉल गर्ल आहे.
प्रेडिक्टेबल होतंय. पण लोकांना नाही समजत या गोष्टी की ऍक्च्युअली काय येते आणि नावं ठेवायला असेच उभे असायचे.
हो, कारण की ते दिसतच नाही ना. आता जर मी ऍक्टिंग केली तर मी सिरियलमध्ये दिसते, मी जर नाटक करत असते तर एक बातमी येते की ही नाटक करते. मॉडेलिंगचं तुम्ही काय, म्हणजे सर्वसामान्य घरात ते काहीच येत नाही. तर नक्की तू काय करते? एखाद्या कुठल्या तरी ऍडमध्ये तू दिसली टीव्हीवर चालताना की अच्छा, हा हा हा, पण बाकीच्या इतर वेळेला ही कुठल्या शूटला जात असते, अच्छा म्हणजे ही कॉल गर्ल आहे, अच्छा ही रात्री 12-12 1-1 वाजता येते, एवढ्या रात्रीची काय करत असते ही, अच्छा आज नाईट शिफ्ट आहे तिची, रात्री तिचं काम आहे, फोटोशूट होणार आहे, एवढ्या रात्रीची कुठे जाते ही, अच्छा आज आई बाबा नाही गेले शूटिंगला तिच्यासोबत, ती एकटी गेली. सतत सतत सतत.
बॅमरिंग होत होतं.
आणि जेव्हा मी टीन एजमध्ये होते, लोकांना सांगून सांगून किंवा मी थकले ग, माझे आई बाबा पण थकले. पण एक टाइम असा येतो आपल्या आयुष्यात की सगळे गेले तेल लावत, नाही विचार करायचा आहे मला. आणि thank God, म्हणजे खरंच मी देवाचे खूप आभार मानेन की माझे आई बाबा माझ्यासोबत होते.